चमचमीत, झणझणीत आणि तर्रीदार पदार्थ म्हटलं की आपल्या कोल्हापूरची आठवण होते. तर आज आपण एकदम चमचमीत आणि झणझणीत तर्रीदार असा कोल्हापुरी स्पेशल कटवडा बनवणार आहोत. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Jyoti Kitchen Stories तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर सर्वात अगोदर आपण इथे कटवड्यासाठी कट बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये एक चमचा तेल ओतून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा धणे, एक चमचा जिरे आणि एक कश्मीरी लाल मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. हे सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक चमचा खसखस घेतलेली आहे. खसखस नसेल तर तुम्ही इथे पांढरे तीळ सुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे आपण पातळ चिरलेला एक मोठ्या साईजचा कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की यामध्ये आता आपण सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं तेल घालून याला लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. खोबरं आता भाजून झालेलं आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि सर्व मसाले आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. मसाले आता थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे मसाले आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि मसाला छान पाणी घालून याला वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. तेल इथं मी थोडंसं जास्त वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा कश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचा आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि दोन चमचे इथे मी घरातला घाटी मसाला घातलेला आहे. आणि त्यानंतर जो मिक्सरमध्ये वाटलेला मसाला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आता हा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि याला छान असं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपण अगोदरच कांदा आणि खोबरं भाजून घेतल्यामुळे याला भाजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर इथं चवीनुसार थोडंसं मी मीठ घालून घेते आणि पुन्हा एकदा मिक्स करून याला तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छान असं याला कडेने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तर इथे मी पाणी गरम घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि बाकीचं पाणीसुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पातळसर हा कट बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी पाणी भरपूर वापरलेलं आहे. कटाला आता उकळी आलेली आहे. आता हा आपला कटवड्याचा सांबर बनवून तयार झालेला आहे. कलरसुद्धा छान आलेला आहे आणि कटसुद्धा अतिशय छान आलेला आहे. आता आपण बटाटे वडे बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत शिजवून, त्यांना स्मॅश करून घेणार आहे. तर स्मॅशरच्या मदतीने अगदी थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे, एकदम जास्तही आपल्याला स्मॅश करायचं नाही. तर आता या बटाट्यांना आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलं, त्यामध्ये तेल ओतून घेतलं आहे आणि त्यामध्ये हा हिरवा मसाला घालून घेतला आहे. या हिरव्या मसाल्यामध्ये मी एक चमचा धने, एक चमचा जिरे, हिरवी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि छान असं मिक्सरला बारीक वाटून घेतलं.
मसाला तेलामध्ये भाजून झाल्यानंतर यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे बटाटे आपण उकडून घेतले होते स्मॅश करून ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हा बटाटा आपल्याला छान असा या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण आपलं थंड करून घ्यायचं आहे पूर्णतः, त्यामुळे आपले बटाटे वडे एकदम मस्त होतील. आता आपण बटाटे वड्यांसाठी लागणारं बेसनचं पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी एक कप बेसन बाउलमध्ये घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा हळद घेतली आणि पाऊण चमचा मी तर मी खाण्याचा सोडा घेतला आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. थोडासा ओवा हातावरती चोळून घातला आणि यामध्ये आता आपण पाणी ओतून हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे वडे छान कुरकुरीत आणि कुसकुशीत होतात. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. बटाट्याचं मिश्रण मी इथं पूर्णतः थंड करून घेतलेलं आहे. आता याचे आपण वडे बनवून घेऊयात. तर हातामध्ये थोडंसं बटाट्यांचं मिश्रण घेऊन छान असं गोल करायचं आहे आणि थोडंसं फ्लॅट करून याचे ब-, वडे बनवून घेऊयात. तर इथं वडे सर्व बनवून घेतलेले आहेत. आता वडे तळायला घेणार आहोत. तर गॅसवरती मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं.
बेसन.
बेसनच्या पिठामध्ये वडे डीप करून तेलामध्ये आपल्याला हे वडे चांगले तळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने अगदी मीडियम गॅसवरती वडे तळून घ्यायचे. इथे वडे तळून झालेले आहेत. आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर इथं वडा सांबार सर्व करण्यासाठी प्लेटमध्ये पहिला वडा ठेवायचा आणि त्याच्यावरती आपल्याला हा कट ओतून घ्यायचा आहे. छान असा कट ओतून झाल्यानंतर साईडला दोन पावसुद्धा मी सर्व करून घेतलेले आहेत. वरून थोडासा कांदा घालायचा आहे आणि थोडीशी शेव घालून घ्यायची आहे. झणझणीत तर्रीदार आपला कटवडा बनून तयार आहे. कोल्हापुरात याला वडा सांबारसुद्धा म्हटलं जातं. काही भागांमध्ये कटवड्यामध्ये मटकीची उसळसुद्धा वापरली जाते. खायला अतिशय टेस्टी आणि झणझणीत असा हा कटवडा तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया अशाच एका नवीन झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.